या बातमीचे प्रायोजक आहेत इक्बाल फॅशन, बेगमपेठ मार्केट, Solapur.
Solapur शहराच्या शेळगी गणेशपेठ विडी घरकुल परिसरात राहणाऱ्या काही संशयित युवकांना सोलापूर ग्रामीण पोलिसांनी MD ड्रग्स तस्करी प्रकरणी अटक केल्याने खळबळ उडाली आहे. नेमकं ग्रामीण पोलिसांनी कोणती कारवाई केली, MD ड्रग्स म्हणजे काय, कोणाला अटक करण्यात आली आहे आणि MD ड्रग्सचे दुष्परिणाम काय आहेत, या संदर्भातील इनसाइड स्टोरी आजच्या विशेष बातमीतून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अकबर बागवान, Lokpradhan News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर शहरात एक वर्षापासून MD ड्रग्सचा अनेकांना पुरवठा करणाऱ्या एका व्यक्तीला मोहसिन इस्माईल शेख याच्यासह 8 जणांना सोलापूर ग्रामीण पोलिसांनी 7 ऑगस्ट रोजी जेरबंद केले आहे. पाकणीजवळ सापळा रचून पोलिसांनी संशयिताची गाडी KA 05 MX 2942 हिचा पाठलाग करून पकडली. गाडीच्या डिक्कीतील टायर जवळ त्यांनी 18 ग्रॅम ड्रग्ज ठेवले होते. ते मुंबईतून ड्रग्ज आणत होते असे त्यांनी सांगितले. पोलिसांनी त्या सर्वांचे मोबाईल देखील जप्त केले असून त्यातून आणखी धक्कादायक माहिती समोर येणार आहे. दरम्यान अटक केलेल्यांमध्ये 5 जण सोलापूर शहरात ड्रग्ज पुरवठा करीत होते अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या घटनेने सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे. MD ड्रग्ज प्रकरणातील संशयित आरोपींची नावे कोणती आहे तर आपण जाणून घेऊया. मोहसिन इस्माईल शेख, इरफान इस्माईल शेख दोघे राहणार कुमार स्वामी नगर शेळगी, मुजफ्फर अब्दुल जब्बार शेख वय वर्ष 31 राहणार गणेशपेठ हिंगुल अंबिका मंदिराजवळ Solapur, मुबारक राज अहमद शेख वय वर्ष 32 राहणार आदर्श नगर शेळगी, असलम मोहम्मद युसुफ बागवान वय वर्ष 45 राहणार विडी घरकुल हैदराबाद रोड Solapur हे शहरात MD ड्रग्ज पुरवठा करणारे संशयित आरोपी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्यांच्या समवेत ग्रामीण पोलिसांनी याकूब अली बागवान वय वर्ष 51 राहणार मोहम्मदपुरा जिल्हा कलबुर्गी, मोहम्मद मतीन हाजी शेख वय वर्ष 49 राहणार दर्गा रोड घट्टेवाडी मोमनपुरा कर्नाटक, बाबा फरीद अब्दुल सलीम बागवान राहणार बटली अलावा मोमिनपुरा कलबुर्गी यांना देखील या कामी अटक करण्यात आली आहे. प्रति ग्रॅम 4000 रुपये किमतीचे हे ड्रग्ज असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. MD ड्रग्ज हे नशेसाठी वापरले जाते. पाण्यात टाकून गुटखा किंवा पानामध्ये टाकून ते खातात. या ड्रग्जची किंमत प्रति ग्रॅम 4000 रुपये आहे. मुंबईतून आणलेले MD ड्रग्ज हे संशयित आरोपी सोलापूर शहरातील विविध भागात मागणीनुसार पुरवठा करीत असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे.
या गुन्ह्यात शहरातील आणखीन काही जणांचा सहभाग असून त्यांचा देखील शोध सुरू आहे. याशिवाय कर्नाटकातील 3 संशयित आरोपी देखील सोलापुरातील संशयितांसोबत कसे मुंबईतून ड्रग्ज आणत होते याचा तपास पोलीस करत आहेत. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील हे करीत आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक भिंताडे, सायबर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक निरीक्षक विशाल वायकर, भीमगोंडा पाटील, उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रीकांत गायकवाड यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या अंमलदार यांनी पार पडली. MD drugs म्हणजे कलम 328 विषारी द्रव्य देणे अथवा त्याची विक्री करणे. त्यामुळे विक्रेत्यांवर तात्पुरती कारवाई यापूर्वी होत होती, पण न्यायालयात गुन्हा सिद्ध होताना अडचणी निर्माण होत होत्या. अखेर अंमली पदार्थ विरोधी पथकात 2014-15 दरम्यान कार्यरत तत्कालीन पोलीस अधिकारी सुहास गोखले यांच्या पुढाकाराने MD हा अंमली पदार्थ घोषित करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात आला. तो केंद्रात पाठवण्यात आला. त्यानंतर फेब्रुवारी 2015 मध्ये MD चा अंमली पदार्थ म्हणून कायद्यात समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे MD drugs बाळगणे हा कायदेशीर गुन्हा ठरलेला आहे. दरम्यान MD drugs म्हणजे नेमकं काय आहे आपण जाणून घेऊया. MD हा एक रासायनिक अंमली पदार्थ आहे. बहुतेक वेळा पांढऱ्या किंवा पिवळसर रंगाच्या भुकटीच्या स्वरूपात तर काही वेळा कॅप्सूलच्या स्वरूपात तो वितरित होतो. त्यामुळे तोंडावाटे गिळून खाता येते किंवा नाकातून ओढून ते घेता येते. व्यसनी लोक पान मसाला किंवा इतर पदार्थासह त्याचे सेवन करतात. MD हा पदार्थ साधारणतः 2000 नंतर वितरित होऊ लागला. सुरुवातीला त्याला अंमली पदार्थ म्हणून घोषित करण्यात आले नव्हते. प्रतिबंधित नसल्यामुळे राजरोसपणे MD ची निर्मिती व विक्री केली जात होती. त्याचा प्रभाव कोकेन सारखाच असतो, मात्र किंमत 10 पटीनं कमी असते. त्यामुळे त्याच्या विक्रीत प्रचंड वाढ झाली. MD का चर्चेची ठरली? अंमली पदार्थाच्या विक्रीसाठी विक्रेते तरुणांना अंमली पदार्थाचे खोटे फायदे सांगतात. त्याला बळी पडून अनेक जण या व्यसनाला बळी पडतात. मॅफेड्रोनमुळे झिरो फिगर मिळते व ऊर्जा मिळते असा अपप्रचार करण्यात येतो. त्यामुळे सुंदर दिसण्यासाठी व तासन तास नाचण्यासाठी या MD ड्रग्जचा बारबालांना देखील मोठ्या प्रमाणात पुरवठा केला जातो असे संशोधनात समोर आले आहे. सुगंधी सुपारी, पान मसाला यामध्ये मिसळून देखील MD ड्रग्जचे सेवन अनेक तरुण करत असल्याचे समोर आले आहे.
याशिवाय महाविद्यालयातील तरुण पिढीला या जाळ्यात ओढण्यासाठी MD मुळे झोप येत नाही, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत तुम्ही अभ्यास करू शकता. MD मुळे त्वचा सतेज राहते असे समज पसरवण्यात येतात. 4-5 वेळा सेवन केल्यास त्याचे व्यसन लागते, मग विक्रेते त्यांना या ड्रगच्या विक्रीत गुंतवतात. अशा विद्यार्थ्यांच्या मदतीने ते इतर विद्यार्थ्यांनाही या नशेच्या जाळ्यात ओढतात. MD चे दुष्परिणाम काय आहे ते आपण जाणून घेऊया. MD हे हळूहळू पसरणारे विष देखील म्हणता येईल. सुरुवातीस शरीरात एखादी ऊर्जा निर्माण झाल्यासारखे वाटते, पण त्यानंतर मानसिक आजार, निद्रानाश, मेंदूला इजा असे आजार जडतात. त्यानंतर अगदी तडफडून एखाद्या व्यक्तीचा देखील मृत्यू झाल्याची अनेक घटना समोर आल्या आहेत. MD चे सेवन अचानक बंद झाले की सुरुवातीला हात पाय थरथरणे, डोकं दुखणं यासारखे संभ्रम निर्माण होतात. जीव कासावीस होतो, त्रास देखील व्हायला लागतात, काहींना फिट्स देखील येतात, तर काहींचा यामध्ये मृत्यू देखील झालेला आहे. भूक मंदावणे, निद्रानाश असे अनेक दुष्परिणाम या MD अंमली पदार्थाच्या नियमित सेवनाने व्यक्तीवर होत असतो. 2 ते 3 वर्षात देखील अनेकांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. MD मुळे तरुण पिढी सर्वाधिक बर्बाद होत आहे आणि याच MD ची तस्करी करणाऱ्या या आरोपींमध्ये सोलापुरातील जवळपास 4 ते 5 तरुण सापडले असल्याने पोलीस दलात खळबळ उडालेली आहे. या संशयित आरोपींना कोर्टापुढे देखील हजर करण्यात आलेला आहे आणि याचा तपास Solapur ग्रामीण पोलीस करत आहे.
तुम्हाला पाहिजे एक उत्तम विवाह कलेक्शनचा अनुभव? सोलापूरमध्ये एकाच ठिकाणी सर्व काही मिळायला हवंय. आमच्या इक्बाल फॅशन मध्ये मिळतंय तुमच्या विवाहासाठी सर्व काही. लेहंगा, साडी, मटेरियल, रेडीमेड आणि मुलांसाठी स्पेशल वेअर. प्रत्येक गोष्टीत दिली आहे खास सजावट, आकर्षक डिझाईन्स आणि दर्जा. आश्चर्यकारक डिझाईन्स आणि कस्टमायझेशनसह तुमच्या लग्नाचा दिवस खास बनवा. आणि हो, आमचं मोठं कलेक्शन तुमच्या सर्व गरजा पूर्ण करेल. आकर्षक रंग आणि स्टायलिश डिझाईन्स फक्त इक्बाल फॅशन मध्ये. इक्बाल फॅशन सोलापूरचं अग्रगण्य विवाहासाठीच्या कलेक्शनसाठी आणि तुमच्या सुंदर दिवशी आणा इक्बाल फॅशनचा स्पर्श. मग आताच भेट द्या इक्बाल फॅशनला. आमचा पत्ता बेगमपेठ मार्केट, Solapur.